सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. ना आपल्यासोबत आहे बाय पाटील. ना आम्ही आलो त्या डोंगराच्या पाडला, म्हणजे बायसांचा मामाचा गणपती असतो ना, दर्शन घेण्यासाठी आलो. आणि आजचा पहिलाच दिवस, आज आहे गणेश चतुर्थी आणि पहिलाच दिवस ना पहिल्याच बायांच्या गणपती वगैरे आलो आहे. सो बाय पाटील शेअर.
शेअर.
चलो.
अरे सगळं सजावट सजावट माझीच आहे ना ही. अरे मग.
सो आता बाय पाटील संच्या गणपतीचं दर्शन घेतला. सो बाय पाटील आणि त्यांनी डेकोरेशन बघा एकट्याने केले आणि एकच नंबर वाटतं.
शेअर.
आपले सर्व भाऊ, चला दर्शन घेतलं, आम्ही आता निघतोय. चलो बाय.
चला चला, मी बी तुमच्या बरोबर जाऊ.
लास्ट रात्रीला पुन्हा एकदा येतो.
नक्कीच नक्कीच.
आता स्वीट्समध्ये आलोय आणि पेढे घेता. भाई कैसं आहे सब? टेस्ट दाखव ना. नाश्ता करता की इथे ताईच्या घरा जेवाचा.
नाश्त्याला ये. जेवू डायरेक्ट आता.
गाईस आम्ही काहीच खायला ना, डायरेक्ट ताईच्या जेवायला चाललो. फक्त घरचे चहा पिऊन निघला मी 11 वाजता. आता जेवू डायरेक्ट. वलपला चालले, वलपला. आणि वलपला आम्ही जेवण्यासाठी चाललोय, कारण की सकाळपासून जेवलो नाही.
भूक लागले स्पेशली.
आवरी भूक लागले, मला माहिती आहे काहीतरी असेल. ए नाही रे, चिकन वगैरे नसेल रे, भाजी असेल आज. आमचा यश आहे ना, याला चिकन मटन लागतं यार, काय बोलायचं या ना, म्हणून कुठे नेत नाही मी. आज आहे ना, आज गणपती आहे ना, मी पूर्ण श्रावण पाळले आणि आता 5 दिवस गणपती ना काहीच खाणार ना.
10 दिवस नाही.
पिठोरीच्या दिवशी मटण घाला.
हा.
पिठोरीच्या दिवशी मटण घाला.
हा, आणि आजचा व्लॉग आहे ना, आम्हाला थोडं थोडं हिंदीमध्ये बनवायचं आहे देखील.
सो गाइस, अभी हम जा रहे हैं वलप में और
म्हणजे सो अभी हम जा रहे हैं वलभ गांव में, क्योंकि गणपति का पहला दिन है आज और आज हम बहुत ही खाना खाएंगे. हमारी थोड़ी हिंदी कच्ची है, इसलिए आप समझ सकते हैं. थोड़ी हमारी गावठी भी निकलेगी, थोड़ी शुद्ध भी निकलेगी और थोड़ी हिंदी भी निकलेगी. तो चलो अभी चलते हैं. आम्ही आता आलो वलभ गावात. अभी हम आ चुके हैं वलभ गांव में, हमारे ताई के घर में. सो देखते हैं अभी कैसे. वस्तीला येते, वस्तीला, वस्तीला येते का? वस्तीला येते? अरे बोल ना काहीतरी, शोर म्हणा शोर. येते का वस्तीला सांग, वस्तीला येते का नाही? झोपली बाय, झोपा बाय, झोपली आमची झोपा लास्ट ती. बघ व्हिडिओ कॉल, व्हिडिओ तुझी कुठे लागले तुझे? कुठे लागले दाखव. कुठे पडली तू? पडली कुठे? पक्की जोले पडली? लागले, दुखते तुझे? दुखते? कुठे पडली तू? कोणी पाडली तुला? मम्मीनी? मम्मीनी मारली? मारली तर पडली. इथे बी लागली, इथं, इथे काय ऍक्टर. इथे कुठे लागले? इथे लागले तुझे? इथे कुठे लागले? एक नंबर ऍक्टर आहे तुला की.
इकडे, अरे इकडे ये ना. बघ, नको मुद्दाम किरतो स्वतःच. मम्मी नाव सांगू, मम्मी नाव सांगू, मम्मी मारेल तुला.
माझे माझे माझे.
आता आता
आता
वलभ से निकले अभी.
ओलब से निकले अभी हम, क्योंकि उधर गणपति बप्पा का दर्शन लिया हमने, बहुत ही अच्छा लगा हमको. और उधर से इतना अच्छा हमने खाना खाया ना कि पूछो मत. और यश ने तो दो दो बार भात लिया और अच्छी बहुत चार बार लोंचा खाया.
और चार बार लोंचा खाया. अचार अचार
अच्छा, ये तो सच बात है, चार बार लोंचा खाया इसने बहुत ही. अरे लोंचा को अचार ही बोलते हैं रे ब्रो, पब्लिक अपना समझ जाएगा, वो चलता है इतना.
अचार को लोंचा
चलो अभी हम जा रहे हैं मोरबा गांव में और अभी हम इस समय जंगल में आए ना, देखो जंगल सफारी में आ चुके हैं हम लोग. दो इधर शेर आ चुके हैं हमको ओवरटेक करने के लिए और दो शेर. आम्ही ना तो ब्लॉग बघतोय ना, प्रेमचा हसू हसून ना प्रेम रडला अक्षरशः. इकडे बघा, अक्षरशः रडला प्रेम. दाखव दाखव.
रडतोय.
त्याला एवढा भारी ब्लॉग आवडला ना आमचा, एवढा ब्लॉग त्याला आवडला ना, एवढं भारी एडिट केले मी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाडी, आमची गाडी 100च्या स्पीडला चालतात, दाखव. वा, आमची गाडी 100च्या स्पीडला चालतात आली, कारण की रस्ता एकदम भारी आहे. आम्ही आता पोहोचलो उलवे गावात. आम्ही आता आलो हर्षाच्या घरी उलवामध्ये. आणि इकडे बघा, आल्या आल्या पहिले सर्वात पहिले इथेच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. बघा नाही, ए ए तुम्हाला आयडिया सांगू, इकडे बघ तसं ना. पुक पुक. सो गाइस, अभी हम आ चुके हैं उलवा गांव में और ये खाली फुकट नाश्ता कर रहे हैं. इनको ऊपर से ये बहुत है अपना दोस्त ना, बहुत है हराम.
वो अपने बुआ है.
ये
अभी सोया था और वो भी नहीं धोया.
हाँ, गाड़ी में सोया था और मेरे ख्याल से हम किधर से मोरबा से निकले तभी सोया था और अभी अभी जागा है. आम्ही आमचा ब्लॉग बघतो गाईज, आम्ही ब्लॉग बघतो सकाळपासून. हा चौथा ब्लॉग असेल बघायच्या वेळी. आमच्या व्ह्यूज वाढतो इकडे बघा. आता व्ह्यूज किती आल्या? 5K झाले आणि लवकर 10K होतील. काय ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो आता क्षण थोड्याच वेळात.
तर पाऊस आले यज्ञ बघा पडलेला तर त्याच्या हे जास्त ना वाकला.
यशला खुशी.
ज्या क्षणाची यशला खूप आतुरता होती.
सोया था, वो भी नहीं धोया.
सोया था गाड़ी में, सोया था उसने, मुंह भी नहीं धोया, ब्रश भी नहीं किया, अभी खाना खा रहा है वो, अभी वो खाना खाएगा.
वो भी नहीं धोया. पाउडर लगा के आया.
आम्ही आता जेवणासाठी बसलोय. सगळ्यांना सगळ्यांना लई भूक लागलेली, स्पेशल करून यशला खूप भूक लागली. इकडे बघा 5:30 झाल्यात. आपल्यासोबत बाबा सोडायला आपल्याला खालती. चला चाललोय. ढुमक ढुमक लचक लचक तिरकी तुझी चाळ. इकडे गाडी कुठे? गाडी इथे आपली
यांचा प्रमोशन गणपतींसाठी खास बारक्या पोरांसाठी नको
बारके जे नाही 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 का. चला बा चला, आम्ही चना का ना काहीच नका.
हुंडा बिंडा काय.
चला जेवलो आम्ही मस्तपैकी. बसा रे.
चल अभी जाते हम घर.
चला रुक रुक, पुक पुक वाजू दे. बसा.
Turn right at Shakti Residency Road.
से क्योंकि हमने इधर अच्छे से दर्शन लिया और अच्छे से बहुत अच्छे से खाना भी खाया, क्योंकि हम वल्लभ से already
Turn right at Shakti Residency Road.
हमने खाना अभी हम जा रहे हैं किधर, कलम्बोली में. कलम्बोली में जा रहे हैं, लेकिन हमारे को घर का लोकेशन नहीं मालूम उसको.
Make a U-turn.
सो चलो अभी चलते हैं. चलो गाइस.
अरे लाजू नका, आमचे दोन ब्लॉगर आहेत.
सो आम्ही आलो होता कलंबोलीला आपल्या दिव्याताईंच्या त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. इकडे बघा आपले भाऊजी वगैरे सर्व आहेत देखील. आणि आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन आहे ना एकच नंबर केलं आहे. इकडे आपले सर्व भाऊ वगैरे आहेत देखील. यांचा पण देखील यूट्यूबला चॅनल आहे. भावा चॅनलचं नाव वगैरे सांग. हर्ष चौधरी. हर्ष चौधरी. नक्कीच तुम्ही सर्वांनी याला फॉलो करा ना. आपले सर्व भाऊ वगैरे आहेत देखील इकडे. हे आपले भाऊ नाश्ता करतायत आणि आपली दिव्याताई मग सजावट भारी केली की होतं मेकअप ना. चला निघतो आम्ही आता, बराच उशीर झाला. चला बाय, जातो. बालू बा बाय. तुमचं नाव काय तिघांचा? नाव सांग. वंश. तुझा? ईशान. तुझा? जागरणला एकदम मजा करो, पत्ता वगैरे खेळ. आज खेळला की ना पत्ता? खेळाल ना? उद्या मी येतो पत्ता खेळायला, आपण खेळू. चल बाय. हमने बहुत ही अच्छा दर्शन लिया. अभी हम जा रहे हैं वाकलन गांव में. वाकलन गांव में नहीं, किधर जा रहे हैं?
अभी वाकलन से शेडोन में जा रहे हैं अभी.
हाँ, शेडो में जा रहे हैं, क्योंकि बहुत ही अच्छे दर्शन लिया हमने, बहुत ही अच्छा खाना भी खाया. सो बहुत अच्छा, भारी वाटला.
बहुत अच्छा. यश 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 के साथ प्रँक हुआ.
चला तर जातो घरी. गाडी आवरे लांब लावली ना की विचार पण नाही करू शकत तुम्ही. जवळजवळ ना 5 किलोमीटर आवरे लांब चालत गेलो आम्ही.
हो,
हां, म्हणजे 10 मिनिटं लागली चालत जायला, कारण की या गावात ना पार्किंगला रस्ता नाही I think.
नक्कीच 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 नक्कीच.
रस्ता होता दुसऱ्या साईडच्या, आम्ही आलो पाचच्या साईडच्या, म्हणजे जे आपली वरात आली ना त्या रस्त्यामध्ये आलो आम्ही.
हा,
आणि बराच उशीर झाला. सो काय नाही, दर्शन घेतला, जेवलो नाही, जेवायला खूप जास्त फोर्स केला आम्हाला.
खूप छान. खीर खाली, खीर छान होती.
खीर खाली याने नाही खाली, मीनीच खाली, थोडी थोडीच खाली.
मी
तर ठीक आहे, चला अभी.
जेवून आलो ना.
हां, अभी जाते ना आपले भाऊ लोक. चलो गाईज, बाय बाय.
यश सोबत बोली प्रँक.
आता आलो आम्ही शिरढोण गावामध्ये. नक्कीच आपल्या मित्राला भेटून भारी वाटलंय. आता आलोय आमच्या आतिश म्हात्रे यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. बघूया. आणि आजचं 1.5 दिवसाचे गणपती आहेत ना, आजची लास्टची रात्र, म्हणजे आजचा पहिला दिवस आणि आजचीच पहिली रात्र. आणि खूप जास्त धमाल वगैरे करू. आम्ही आले दर्शनासाठी. इकडे आपले सर्व भाऊ भेटलात. इकडे पावचे यार, लास्टची रात्र खूप दिवसाने. <laughs> ऋषाल, हाच तो ऋषाल ज्याला बाईक भेटलेली ॲज अ बॉलरची मालक
टेन्शन मध्ये आवराच्या आला. ती बाईक नेना तुला, ती बाईक नेना तुला.
मालक. आणि आपल्या यांच्या घरी गणपती बाप्पा आहेत, दर्शन घेतो. आणि त्यांची स्टाईलच मला खूप जास्त आवडते यार.
ए बाबा, दर्शन घे जा.
It's so cute, it's so hot.
ए, चष्मा कुठं माझा?
आता आमच्या आरती वगैरे झाले देखील ना. आपल्यासोबत आले राज पाडेल, ते देखील आपला वर्गमित्र आहेत आणि ते इथे रमी खेळतात, जंगली रमी खेळतात देखील इकडे बघा अशा प्रकारे.
अरे पत्ता किंग. जंगली रमी सध्या मी हरलोय, आता ही रिअल रमी खेळत आहे.
जंगली रमी, जंगली रमी हारा इकडे आधेकडे आपला एवढा एक्सपिरियन्स आहे ना, तो ना देसे गावात कोणाला जिंकून देत नाही, म्हणून आता शिटून गावात.
किती रे?
हा 27.
आणि इकडे येतो पबजीच खेळतं, याचा नाद ना हा एवढा भारी खेळतो ना, एकट्या 40 मध्ये एकट्याचे 35 किलो असतात, एवढा बेकार खेळतो.
पबजी बंद लागला.
हा पण डेंजर आहे हा, याचे बी 40 मध्ये 38 असतात, एकदम प्रोवाला आहेत. हे तर यांचा सांगू विषय झाड आहे. जो एक का एक आठीमध्ये काच्या भरतो ना, यो एक चेंडू मध्ये टमांचं 7 तुकडे करतो.
क्या भैया ऐसा तो बारीक पोरांवर गंडा रहे हो तुम भैया, ऐसा क्या?
साक्षी सावकार काच दिकरा.
सो आम्ही आता आलो घरी आणि बरेच गणपती बघायला गेलेलो, म्हणजे बाहेर गावी जवळजवळ 5 का 6 गाव फिरलो आम्ही. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, एक नंबर वाटला देखील. आणि I hope आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचा व्लॉग आहे ना उद्या सकाळी येईल, येईल म्हणजे आलाच पाहिजे आणि येईलच. आणि बहुतेक 5 दिवसाचे गणपती आहेत ना, मी पूर्ण ट्राय करतो 5 दिवसाचे 5 व्लॉग आणायचा. आणि मला ना जसं टाईम भेटेल ना तसं व्लॉग मी काढतो पण आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो पण. चलो आता बाय बाय.